हॅरी पॉटर आणि परिस भाग तेरा. निकोलस फ्लेमेल. डंबलडोरनं हॅरीला त्या चानमेका इच्छादर्शी आरशाच्या नादी पुन्हा न लागण्याबद्दल नीट समजावून दिलं होतं आणि त्यामुळे त्याचा तो अदृश्य करणारा झगा नाताळच्या सुट्टीत उरलेल्या दिवसात त्याच्या त्या पेटीत सर्वात खाली घडी घालून ठेवलेला राहिला. हॅरीला वाटलं होतं की त्याने त्या आरशात जे काही बघितलं होतं ते तो सहज विसरू शकेल, पण ते तसं झालं नाही. त्याला आता स्वप्न पडू लागली. एका हिरव्या प्रकाश झोतात त्याला त्याचे आई बाबा वारंवार दिसू लागले आणि एक मोठा हसण्याचा आवाजही ऐकू येऊ लागला. बघ ना, डंबलडोरनं अगदी खरंच सांगितलं होतं की तो आरसा तुला वेडं करून सोडेल, हॅरीनं आपल्या स्वप्नांबद्दल सांगितल्यावर रॉन त्याला म्हणाला. नवीन सत्र सुरू होण्याच्या एक दिवस पूर्वी परतलेल्या हर्मायनीनं त्याचा वेगळाच अर्थ लावला. ती हॅरीचं सलग तीन रात्री उठून शाळेच्या इमारतीत फिरणं, सुदैवानं तो फिल्चच्या हाती सापडला नव्हता आणि निकोलस फ्लेमेल कोण होता या गोष्टीचा किमान पत्ताही न लागणं या दोन विचारांच्या कैरीत सापडली होती. ग्रंथालयातील कुठल्या पुस्तकात त्याचे संदर्भ मिळण्याची आशा तर त्यांनी आता सोडून दिली होती, पण हॅरीला आपण त्याच्याबद्दल कुठेतरी वाचल्याचं आठवत होतं. नवीन सत्र सुरू झाल्यावर ते आपल्या सुट्टीत निदान दहा मिनिटं तरी पुस्तकातून काही शोध घेण्याचा प्रयत्न करत असत. अन्य दोघांपेक्षा हॅरीला वेळ कमी मिळत असे, कारण त्यांचा क्विडिच सराव पुन्हा सुरू झाला होता. वूड आता आपल्या संघाची पूर्वीपेक्षाही कडक तालीम करून घेत होता. हिमवर्षाव संपून अविरत पाऊस सुरू झाला तरीही त्यांचा उत्साह कमी झाला नव्हता. विजली बंधूंनी तर वूड आता मनस्वी वेडा होत चालल्याची कुरकुर देखील केली होती. पण हॅरीनं वूडचीच बाजू उचलून धरली. जर ते स्लायथेरिनशी पुढचाही सामना जिंकू शकले तर ते हाऊस चॅम्पियनशिपमध्ये सात वर्षात प्रथम त्यांना मागे सारून पुढे जाऊ शकत होते. जिंकण्याची ईर्ष्या तर होतीच म्हणा, पण तालीम करून थकून झोपला की हॅरीला ती स्वप्नही कमी पडत असत. त्यानंतर एका विशिष्ट ओल्यात आणि चिखल्यात झालेल्या तालिमीच्या वेळी वूडनं आपल्या संघाला काहीशी वाईट बातमी दिली. एक दुसऱ्याशी सूर मारून स्पर्धा करताना विजली बंधू आपल्या केरसुणीवरून खाली पडण्याची शक्यता असल्याने तो त्यांच्यावर खूप रागावला होता. तुम्ही हा आपापसातला गोंधळ जरा थांबवाल का? तो त्यांच्यावर खेकसला. तुमच्यामुळे तर आपण हा सामना घालवण्याची शक्यताच वाढतेय. यावेळी तर स्नेप पंच असणार आहेत आणि ते ग्रायफिंडॉरचे जमतील तेवढे गुण कमी करण्याचाच प्रयत्न करतील. हे शब्द ऐकताच जॉर्ज वीजली खरोखर त्याच्या केरसुणीवरून खाली पडला होता. स्नेप पंच असणार आहेत? तो आपल्या चिखलानं माखलेल्या तोंडानं म्हणाला. त्यांनी यापूर्वी कधी क्विडिचच्या सामन्यात पंचगिरी केली तरी आहे का? आपण जर स्लायथेरिनला वरचढ होऊ लागलो तर ते निपक्ष राहणार नाहीत.
संघाचे बाकी सारे खेळाडू जॉर्जच्या बरोबरीनं तक्रार करू लागले. आता यात माझा काही दोष आहे का? वूड म्हणाला. आपल्याला मात्र एक नियमानुसार खेळण्याची खात्री बाळगायला हवी. त्यामुळे स्नेपना आपल्या विरुद्ध काही निर्णय घेण्याची संधीच नाही मिळाली पाहिजे. ते तर सगळं बरोबर आहे म्हणा, हॅरीला वाटलं. पण तो क्विडिच खेळत असता स्नेप त्याच्या जवळही असू नयेत असं त्याला वाटायला आणखी एक कारण होतं. तालमीच्या नंतर संघाचे बाकी खेळाडू आपापसात बोलण्यात गुंतले होते. पण हॅरी मात्र लगेच आपल्या ग्रायफिंडॉर वसतिगृहाच्या मध्यवर्ती दालनात परतला. तिथे त्याला हर्मायनी आणि रॉन बुद्धिबळ खेळत असल्याचं दिसले. एक बुद्धिबळ अशी गोष्ट होती की त्यात हर्मायनी आपली हार मानत असे आणि हॅरी व रॉनला ते तिचे एक चांगलं लक्षण असल्याचं वाटत असे. माझ्याशी सध्या काही बोलू नकोस, आपल्या जवळ बसलेल्या हॅरीला रॉन म्हणाला. मला यावेळी जरा एकाग्रता. आणि त्याचं लक्ष एकदम हॅरीच्या चेहऱ्याकडे गेलं. तुला झालंय तरी काय? तू असा विचित्र का दिसतोयस? आणि कुणी ऐकू नये अशा हळू आवाजात त्यानं पुढील क्विडिच सामन्यात पंचगिरी करण्याचा स्नेपचा दुष्ट हेतू असल्याचं त्या दोघांना सांगितलं. तू खेळूच नकोस, हर्मायनी एकदम म्हणाली. तू आजारी असल्यास सोंग कर. रॉन म्हणाला. तुझा पाय मोडल्याचं सोंग कर, हर्मायनी म्हणाली. पाय खरोखरच मोडून घे ना, रॉन म्हणाला. मी तसं करू शकत नाही. संघात दुसरा राखीव सीकर नाहीये. मी जर माघार घेतली तर ग्रायफिंडॉरला खेळताच येणार नाही, हॅरी म्हणाला. त्यावेळी नेव्हिल तिथे धडपडत आला. तो त्या तसबिरीमागच्या छिद्रात कसा चढू शकला हे कुणीच सांगू शकलं नाही, कारण त्याचे पाय आपापसात गुंतले होते. त्याच्यावर कोणीतरी पाय गुंतण्याचा मंत्र टाकला असावा हे त्यांच्या लक्षात आलं. त्याला ग्रायफिंडॉरच्या बुरुजावर सशासारख्या उड्या मारीतच यावं लागलं असेल. एक हरमायनी सोडून सगळे हसत होते. ती मात्र लगेच त्याच्या जवळ गेली आणि त्याला तिनं उशाप दिला. नेव्हिलचे पाय एकदम मोकळे झाले. तो नीट उभा राहिला खरा, पण थरथरत कापत होता. काय झालं रे? हरमायनीनं त्याला विचारलं आणि त्याला हॅरी व रॉनच्या जवळ घेऊन आली. मॅलफॉय, नेव्हिल घाबरतच म्हणाला. मला तो ग्रंथालयाच्या बाहेर भेटला. तो म्हणाला की तो हा शाप देण्याचा सराव करण्यासाठी कोणाला तरी शोधतच होता. तू लगेच प्रोफेसर मॅकगोनागलना भेट. त्यांची तक्रार नोंदव, हर्मायनीनं नेव्हिलला विनवलं. नेव्हिलनं नकारार्थी मान हलवली. मला आणखी एक कटकट नकोय, तो पुटपुटला. तुला त्याचा सामना करायला हवाय नेव्हिल, रॉन म्हणाला. त्याला तर अशा लोकांची फसवायची वाईट खोडच आहे. पण त्याचा अर्थ आपण शरण जावं त्याला आणि ते वाटेल ते करून द्यावं असं मुळीच नाहीये. मी ग्रायफिंडॉरमध्ये असलो तरी हवा तसा धाडसी नाहीये हे त्याला कळलंच आहे. मॅलफॉयनं त्याचा अनुभव देखील घेतलाय, नेव्हिल कसाबसा म्हणाला. हॅरीनं आपल्या खिशात हात घातला आणि एक चॉकलेट बेडूक बाहेर काढला. हर्मायनी त्याला नाताळची भेट म्हणून दिलेल्या पेटीत तो शेवटचा तुकडा उरला होता. त्यानं तो नेव्हिलला दिला, कारण तो अगदी रडवेला झाला होता.
तू तर बारा मॅल्फॉयची बरोबरी करू शकतोस, हॅरी म्हणाला. त्या निवड करणाऱ्या टोपीनं तुला ग्रायफिंडॉरसाठी निवडलंय, हो ना? आणि मॅल्फॉयला काय मिळालं? ते घाणेरडं दुर्गंधीयुक्त स्लायदरीन वसतिगृह. तो चॉकलेट बेडकावरील कागद उघडत असताना नेव्हिलच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित उघडलं उमटलं. आभारी आहे हॅरी. मला असं वाटतं मी आता झोपतो. तुला एक कार्ड हवंय का? तू ती जमवतायस, हो ना? नेव्हिल तिथून निघून गेल्यावर हॅरीनं ते जादूचं कार्ड बघितलं. पुन्हा डंबलडोर. मी प्रथम पाहिलं होतं तेव्हाही हेच होतं, हॅरी म्हणाला. त्यानं एक आवंढा गिळला, कार्डच्या मागे पुन्हा बघितलं, मग त्यानं हर्मायनी आणि रॉनकडे बघितलं. मला तो सापडला, रॉन हॅरी एकदम म्हणाला. मला फ्लेमेल सापडला. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी ते नाव आधी कुठेतरी वाचलंय. मी ते इथे येत असताना रेल्वेत वाचलं होतं. आता हे ऐका. प्रोफेसर डंबलडोर हे तो काळा जादूगार ग्रिंडेलवॉल्ड याला सन एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये हरवण्यामुळे प्रसिद्ध झाले आहेत. तसंच ड्रॅगनच्या रक्ताच्या बारा उपयोगांसाठी आणि त्यांचे सहकारी निकोलस फ्लेमेल यांच्याबरोबर रसायनशास्त्रात केलेल्या कार्याबद्दलही ते विख्यात आहेत. ते वाचून हर्मायनी एकदम उडालीच. आपल्या पहिल्या गृहपाठाला मिळालेले गुण बघूनही ती एकदम एवढी उत्तेजित झालेली त्यांनी बघितलं नव्हतं. तुम्ही इथेच थांबा, असं म्हणून ती धावतच मुलींच्या वसतिगृहाकडे जाणाऱ्या जिन्यावरून वर गेली. ती परत येईपर्यंत हॅरी आणि रॉनला एक दुसऱ्याकडे विस्फारित दृष्टीनं पाहण्यापुरतीच सवड मिळाली होती. तेवढ्यात ती धावत पुन्हा आली आणि तिच्या हातात एक खूप मोठं जुनाट पुस्तक होतं. मला यात बघावं असं कधी सुचलंच नाही, ती उत्तेजित होऊन म्हणाली. मी अगदी सहज वाचण्यासाठी म्हणून बारा आठवड्यांपूर्वी ग्रंथालयातून आणलं होतं. सहज? हलकं फुलकं? रॉन म्हणाला. पण हर्मायनीनं त्याला ती त्या पुस्तकात काहीतरी शोधते तोपर्यंत चुप्प बसण्यास सांगितलं आणि ती स्वतः घाईघाईनं तोंडानं काहीतरी पुटपुटत त्या पुस्तकाची पानं उलटत होती. सरते शेवटी तिला जे हवं होतं ते सापडलं. मला माहित होतं, मला माहित होतं. आम्ही आता तरी बोलू शकतो का? रॉननं जरा तोंड वाकडं करीत विचारलं. हर्मायनीनं त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. निकोलस फ्लेमेल, तो परीस बनवणारा एकमेव ज्ञात शास्त्रज्ञ, तिनं जरा नाटकीपणे म्हटलं. पण त्याचा तिला अपेक्षित असा परिणाम झालेला दिसला नाही. काय म्हणालीस? हॅरी आणि रॉननी विचारलं. खरंच तुम्हाला दोघांना वाचता येतं ना? हे बघा, वाचा इथे. तिनं ते पुस्तक त्या दोघांना दिलं आणि ते वाचू लागले. जुन्या काळातील रसायनशास्त्राचा अभ्यास म्हणजे परीस बनवणं हा होता.
तो म्हणजे एक विलक्षण शक्तीचा पुरातनकालीन दगड आहे. तो दगड कुठल्याही धातूचं सोन्यात रूपांतर करू शकेल, तो अमृत बनवू शकेल, तो पिणारी व्यक्ती अमर होऊन जाईल. गेली अनेक शतकं या परिसाबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत, पण सध्या अस्तित्वात असलेला एकमेव परिस सुप्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ आणि संगीत रसिक निकोलस फ्लेमेल यांच्या मालकीचा आहे. त्यानं गेल्याच वर्षी आपला सहाशे पासष्टावा वाढदिवस साजरा केला. तो आपली पत्नी पेरेनेल वय सहाशे अठ्ठावन्न हिच्यासोबत सुखाने राहत आहे. बघितलंस? हॅरी आणि रॉनचं वाचून झाल्यावर हर्मायनी म्हणाली, तो कुत्रा या परिसाचीच राखण करत असणार. मी सांगते की फ्लेमेलनं तो डंबलडोरकडे सुरक्षित ठेवण्यासाठी दिला असणार, कारण ते दोघं आपापसात मित्र होते आणि कोणीतरी तो पळवण्याच्या विचारात असल्याचं त्यांना माहीत होतं. त्यामुळेच तो परिस त्यांनी ग्रिंगॉट्समधून काढून घेतला असावा. एक फक्त दगड जो कशाचंही सोनं करतो आणि मृत्यूपासून वाचवतो. मग स्नेप त्याच्याच मागावर असतील त्यात काहीच आश्चर्य नाही. तो कुणालाही हवा हवासाच वाटेल, हॅरी म्हणाला. आणि आपल्याला हा फ्लेमेलचा संदर्भ जादूगारीतील आधुनिक विकास या पुस्तकात सापडला नाही यातही काही नवल नाही, कारण तो तसा आधुनिक नसून सहाशे पासष्ट वर्षांचा आहे, हो ना? रॉन म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी हॅरी व रॉन काळ्या जादूंपासून संरक्षण या पुस्तकातून रानटी लांडग्यांच्या चावण्यावरील उपायासंबंधात काही उतारे घेत असतानाही जर त्यांना परिस मिळालाच तर ते काय करतील याच्यावर चर्चा करत होते. आणि रॉन जेव्हा म्हणाला की तो तर स्वतःचा क्विडिच संघ विकत घेईल, तेव्हा हॅरीला एकदम स्नेप आणि पुढील सामन्याची आठवण झाली. मी तो सामना खेळणार आहे, तो रॉन आणि हर्मायनीला म्हणाला. मी जर खेळलो नाही तर सगळ्या स्लायदरीन वसतिगृहाला वाटेल की मी स्नेपच्या समोर जायलाच घाबरतो म्हणून. मी त्यांना दाखवून देईन आणि जर आपण जिंकलो ना तर त्यांच्या चेहऱ्यावर ते तुच्छतादर्शक हसणं दिसणार नाही. अट हीच आहे की जोपर्यंत तेच तुला मैदानातून घालवून देत नाहीत तोपर्यंत, हर्मायनी म्हणाली. हर्मायनी आणि रॉनला तो काहीही म्हणाला असला तरी जसा जसा सामन्याचा दिवस जवळ येत होता हॅरी मनातून घाबरू लागला होता. बाकीचा संघही तसा अगदी शांत नव्हता. हाऊस चॅम्पियनशिपमध्ये स्लायदरीनला हरवून पुढे जाण्यासाठीची कल्पना तर खूप छान होती, कारण गेल्या सात वर्षात ते कुणालाही जमलं नव्हतं. पण असे पक्षपाती पंच असल्यावर हे जमणं शक्य तरी होईल का? हॅरीला हेच कळेना की त्याचा कल्पनेचा खेळ तर नव्हे, पण तो जिथे जाईल तिथे अगदी स्नेपचीच गाठ पडत असे. काही वेळा तर स्नेप त्याच्या मागावर तर नाहीत ना अशी त्याला शंका पण येत असे. कदाचित ते त्याला पेचात पकडण्याचाही प्रयत्न करत असावेत. काढे बनवण्याचे वर्ग तर अधिकाधिक त्रासदायक होऊ लागले होते, कारण स्नेपचं हॅरीशी वागणंच भयानक असे. परिसाबद्दल त्यांना कळलं असण्याची कुणकुण तर स्नेपना लागली नसेल ना? त्यांना हे कसं कळू शकेल हेच हॅरीला समजेना. पण त्याला केव्हा तरी वाटायचं की स्नेप दुसऱ्याच्या मनातील विचार ओळखून असावेत.
कपडे बदलण्याच्या खोलीबाहेर रॉन आणि हर्मायनीनं जेव्हा हॅरीला शुभेच्छा दिल्या त्याचवेळी हॅरीला हे ठाऊक होतं की ते दोघं त्याला पुन्हा जिवंत अवस्थेत बघू शकतील की नाही याबद्दल साशंक होते. हे तसं काही सुखकारी बोलणं नव्हतं. आपल्या खेळाचा झगा चढवून निंबस दोन हजार हाती घेत असताना हॅरीचं वूडच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. रॉन आणि हर्मायनीनं नेव्हिलच्या जवळ जागा मिळवली होती. ते दोघे एवढे गंभीर आणि चिंतातूर का दिसत होते आणि दोघांनीही आपल्या जादूच्या कांड्या बरोबर का आणल्या होत्या याची मात्र नेव्हिलला काहीच कल्पना नव्हती. रॉन आणि हर्मायनीनं तंगड्या एकमेकात अडकवण्याच्या शापाचा गुप्तपणे सराव केला होता याची हॅरीला काहीच कल्पना नव्हती. त्यांनी ती कल्पना मॅल्फॉयनं नेव्हिलला तसं केलं होतं त्यावरून सुचली होती. आणि जर स्नेपनं हॅरीला काही इजा करण्याचा प्रयत्न केलाच तर त्याच्यावर ते प्रयोग करणार याचा त्यांचा इरादा होता. आणि आता हे लोकोमोटिस मॉर्टिस आहे हे विसरू नकोस, आपली छडी शर्टाच्या बाहीत ठेवत असलेल्या रॉनला हर्मायनी म्हणाले. मला ठाऊक आहे, तू पुन्हा पुन्हा सांगू नकोस ग. तिकडे वूड हॅरीला बाजूला घेत म्हणाला, मी तुझ्यावर उगाच दबाव आणत नाहीये पॉटर, पण जर आपल्याला स्निच लवकर ताब्यात घ्यायचा असेल तर आता आजच संधी आहे. स्नेप हफलपफशी अधिक पक्षपात करण्यापूर्वीच खेळ संपवून टाक. सगळी शाळाच आज मैदानावर जमलीय, फ्रेड विझली दारातून बाहेर डोकावत म्हणाला. बघ ना, डंबलडोरही आज आलेत सामना बघायला. हॅरीच्या हृदयात उलथापालथ झाली. डंबलडोर पण? तो म्हणाला आणि खातरजमा करण्यासाठी ते दाराकडे गेला. फ्रेडचं बरोबर होतं. ती चंदेरी दाढी लांबूनही ओळखून येत होती. हॅरीला हायसा वाटून तो मोठ्यानं हसणार होता. तो आता सुरक्षित होता. डंबलडोर खेळ बघत असताना हॅरीला काहीही करण्याचं धाडस करणं स्नेपला अशक्य होतं. कदाचित त्यामुळेच असावं, दोन्ही संघ जेव्हा मैदानात उतरले त्यावेळी स्नेप रागावलेले दिसत होते. रॉनच्याही हे ध्यानात आलं होतं. मी स्नेपला कधीही अशा आविर्भावात बघितलं नव्हतं, तो हर्मायनीला म्हणाला. बघ, ते मैदानात आलेत. कोणीतरी रॉनला त्याच्या डोक्यामागून टोचलं. तो मॅल्फॉय होता. अरे क्षमा कर विझली, तू असलेलं बघितलंच नव्हतं. क्रॅब आणि गॉयलनी मॅल्फॉयकडे बघून हसले. यावेळी किती वेळ पॉटर आपल्या केरसुणीवर टिकतो हेच बघायचंय. कुणी शर्यत लावतंय? तू रे विझली. रॉन काहीच बोलला नाही. स्नेपनं हफलपफला नुकतीच एक पेनल्टी दिली होती कारण जॉर्ज विझलीनं त्यांच्याकडे एक ब्लजर मारला होता. आपले हात आपल्या मांडीत गुंतवून ठेवलेली हर्मायनी हॅरीकडे एक टक बघत होती. तो वर एक ससाण्यासारखा फिरत स्निचचा वेध घेत होता.
स्नेपनं हफलपफला विनाकारण दुसरी पेनल्टी दिली त्यावेळी मॅलफॉय मुद्दाम मोठ्यानं म्हणाला, ग्रायफिंडॉरच्या संघासाठी खेळाडू कसे निवडतात हे तुम्हाला ठाऊक आहे ना? आता बघा तो पॉटर, त्याला आईबाप नाही. आणि ते विझली बंधू, गरीब बिचारे, त्यांच्याजवळ पैसाच नाही. लॉंगबॉटम, तुलाही संघात असायला हवं होतं. तुला तर डोकंच नाही. नेव्हिलचा चेहरा लालबुंद झाला होता. त्यानं वळून मॅलफॉयकडे बघितलं. मी तुझ्यासारख्या बारांच्या बरोबर आहे, मॅलफॉय, तो तोतऱ्या स्वरात म्हणाला. क्रॅब, गॉयल आणि मॅलफॉय जोरात हसले. पण रॉन खेळावरून आपली दृष्टी न हलवता म्हणाला, तू पण त्याला म्हण की नेव्हिल. लॉंगबॉटम, जर मेंदू म्हणजे सोनं असतं ना तर तू विझलीहूनही गरीब राहिला असतास. आणि हेही काही कमी नाहीये. रॉनची सहनशक्ती आधीच हॅरीबद्दलच्या उत्सुकतेपुढे संपुष्टात येत होती. मी तुला ताकीद देतोय मालफॉय, आणखी एक शब्द आणि... रॉन, हॅरी! काय, कुठे? हॅरीनं अचानक एक अप्रतिम सूर मारला होता, त्यामुळे प्रेक्षकांमधून सुस्कारे आणि आरोळ्या उठत होत्या. हरमायनी एकदम उभी राहिली. तिचे हात तिच्या तोंडात होते. हॅरी एखाद्या बंदुकीच्या गोळीसारखा खाली येत होता. तू भाग्यवान आहेस विझली. हॅरीला जमिनीवर काही पैसे दिसले असावेत, मॅलफॉय म्हणाला. रॉन एकदम उलटला. काय झालंय कळण्यापूर्वी रॉन मॅलफॉयच्या उरावर होता. नेव्हिल घाबरला होता, पण आपल्या खुर्चीच्या पाठीवर त्याला मदत करण्यासाठी चढला. चल हॅरी, हरमायनी ओरडली. हॅरी वेगानं स्नेपकडे झेपावत होता ते बघण्यासाठी ती आपल्या खुर्चीवर उभी राहिली. इकडे रॉन आणि मॅलफॉय आसनाखाली एक दुसऱ्याला लोळवत होते आणि नेव्हिल, क्रॅब व गॉयल यांची आपापसात मारामारी, आरडाओरडा चालू होता. त्याचा तिला पत्ताच नव्हता. तिकडे वर हवेत स्नेपनं आपली केरसुणी अगदी शेवटच्या क्षणी वळवली आणि आपल्या जवळून एक तांबडी वस्तू वेगानं जाताना त्यांना दिसली. दुसऱ्या क्षणी हॅरी आपला सूर थांबवून वळाला. त्यानं विजयानं आपला हात उंचावला आणि त्यानं स्निच हातात घट्ट धरलेला होता. सारं प्रेक्षागृह उठून उभं राहिलं होतं. हा एक विक्रम होता. आजपर्यंत एवढ्या कमी वेळात स्निच हस्तगत केल्याचं कुणालाही आठवत नव्हतं. रॉन, रॉन, कुठेस तू? खेळ संपलाय, हॅरी जिंकलाय, आपण जिंकलोय, ग्रायफिंडॉर आता पुढे आहेत. हरमायनी ओरडत होती, नाचत होती, खाली उतरून पहिल्या रांगेतल्या पार्वती पाटीलला मिठी मारत होती. हॅरी आपल्या केरसुणीवरून जमिनीच्या एक फूट वर असतानाच उडी मारून उतरला. त्याचा स्वतःवर विश्वासच बसेना. त्यानं ते करून दाखवलं होतं. सामना जिंकला होता. फक्त पाच मिनिटांचाही खेळ झाला नव्हता. ग्रायफिंडॉरचा संघ मैदानावर उतरला त्यावेळी त्यानं स्नेपला पांढराफटक चेहऱ्यानं ओठ गच्च दाबताना बघितलं. मग हॅरीला आपल्या खांद्यावर कोणाचा तरी हात जाणवला. त्यानं वर बघितलं तर त्याला डंबलडोरचा हसरा चेहरा दिसला. खूपच छान खेळलास, डंबलडोर शांतपणे म्हणालेलं हॅरीनी ऐकलं.
तू त्या आरशाच्या नादी लागलेला नाहीस हे बघून आनंद झालाय. तू स्वतःला अन्यत्र व्यस्त ठेवलंस. अत्यंत उत्कृष्ट. स्नेप कडवटपणानं जमिनीवर थुंकले. काही वेळानं हॅरी एकटाच कपडेपटातून बाहेर पडला. त्याला आपली निंबस दोन हजार पुन्हा जागेवर ठेवायची होती. त्याला याहून अधिक आनंदी असल्याचं आठवतच नव्हतं. त्यानं आत्ताच काही उत्कृष्ट, गर्व वाटण्याजोगी कामगिरी करून दाखवली होती. आता तो कुणी एकेकाळी प्रसिद्ध होता असं म्हणण्याचं कारणच नव्हतं. आता संध्याकाळची हवा देखील कशी गोड, सुवासिक होती. तो ओल्या गवतावर चालत गेला. त्याच्या डोक्यात नुकताच पार पडलेला एक तास पुन्हा पुन्हा डोकावत होता. किती सुंदर होता तो! ग्रायफिंडॉरचे लोक त्याला आपल्या खांद्यावर उचलून धरण्यास धावत होते. रॉन व हर्मायनी दूर उभे होते. उड्या मारत होते. रॉन त्याचं रक्ताळलेलं नाक असून सुद्धा आरोळ्या ठोकत होता. हॅरी आत परतला. लाकडी दारावर टेकून त्यानं वर हॉगवर्ट्सकडे बघितलं. तेथील खिडक्या अस्ताला जात असलेल्या सूर्यप्रकाशात लाल दिसत होत्या. ग्रायफिंडॉर आता आघाडीवर होतं. त्यानं ते कमवलेलं होतं. त्यानं स्नेपला दाखवून दिलं होतं. स्नेपवरून आठवलं. एक बुरखाधारी व्यक्ती घाईनं गडावरून उतरली. आपण दिसू नये म्हणून ती शक्य तेवढ्या घाईनं निषिद्ध जंगलाच्या दिशेने चालती झाली. ते बघताच हॅरीच्या मनातून विजयाचे विचार नाहीसे झाले. त्यानं तो रेशमी झगा ओळखला. सर्वजण मेजवानीत असताना स्नेप मात्र चुपचाप त्या जंगलाकडे जात आहेत. हे चाललंय तरी काय? हॅरी पटकन आपल्या निंबस दोन हजारावर स्वार झाला आणि उडाला. गडावरून फेरी मारताना त्यानं बघितलं तर स्नेप धावतच जंगलाकडे चालले होते. तो त्यांच्या पाठोपाठ निघाला. झाडी एवढी दाट होती की स्नेप कुठे गेले एकदम कळेच ना. त्यानं गिरक्या मारल्या. खाली आणि खाली आला. वरच्या फांद्या चुकवत पुढे निघाला आणि त्याला काही आवाज ऐकू आले. तो त्या दिशेनं गेला आणि एका उंच झाडावर आवाज न करता उतरला. तो काळजीपूर्वक एका फांदीवर आपली केरसुणी घट्ट धरून उतरला आणि पानांच्या मधून पाहू लागला. खाली थोड्या मोकळ्या जागेत स्नेप होते. पण ते एकटे नव्हते. ते तिथे क्विरल बरोबर होते. हॅरी त्यांच्या चेहऱ्यावरील भाव बघू शकला नाही, पण यावेळी ते कधी नव्हे एवढं तोत्र बोलत होते. ते काय बोलत आहेत हे ऐकण्यासाठी हॅरीनं कान टवकारले. सगळ्या जागा सोडून तू तुला मला इथे भेटावंसं का वाटलं? मला ठाऊक नाही सेव्हिरस. नाही, मला वाटतं आपण ही गोष्ट अगदी खाजगी ठेवूया. स्नेप अगदी थंड आवाजात म्हणाले. विद्यार्थ्यांना त्या परिसाबद्दल कळलं नाही पाहिजे, काहीही झालं तरी.
हॅरी पुढे वाकला. क्विरल काहीतरी पुटपुटत होते. स्नेपनं त्यांना अडवलं. "तुम्ही त्या हॅग्रिडच्या जनावरापलीकडे कसं जायचं ते शोधून काढलंत का?" "प प प प सिव्हिरस, मी—" "तुम्हाला मी तुमचा शत्रू म्हणून नकोय ना, क्विरल?" स्नेप त्यांच्याकडे एक पाऊल टाकत म्हणाले. "म मला तुम्ही काय माहीत नाही." "मी काय म्हणतोय ते तुला चांगलंच माहीत आहे." एका घुबडानं जोरात चीत्कार केला आणि हॅरी झाडावरून पडता पडता वाचला. त्यानं स्वतःला वेळेवर सावरलं तोच स्नेप त्यानं म्हणताना ऐकलं, "तुमचे ते मंत्र-तंत्र माहीत नाही. मी वाट बघतोय." "प प मला मला माहीत—" "ठीक आहे. आपण लवकरच पुन्हा बोलू. तोपर्यंत तुम्हाला विचार करायला सवड मिळेल आणि तुम्ही कोणाशी प्रामाणिक आहात हे पण ठरवता येईल," स्नेपनं मध्येच म्हटलं. त्यांनी आपला झगा पुन्हा वर चढवला आणि ते निघून गेले. आता काळोखही होतच होता. पण तरी हॅरीला तिथून अगदी काष्ठवत गोठल्यासारखं उभे असलेलं क्विरल स्पष्ट दिसत होते. "हॅरी, तू होतास तरी कुठे?" हर्मायनी ओरडलीच. "आपण जिंकलो! आपण जिंकलो!" हॅरीच्या पाठीवर थाप देत रॉन ओरडला. "आणि मी मॅलफॉयला चोप देऊन एक काळा डोळा दिलाय. नेव्हिलनं तर एकट्यानं क्रॅब आणि गॉयलशी सामना केला. तो अजूनही तिकडे गार पडलाय. पण मॅडम पॉम्फ्रे म्हणाल्या तो लवकरच चांगला होईल. स्लायदरीनला कसा दणका दाखवलास ते सांग ना. तुझ्यासाठी सारच त्या मुख्य दालनात थांबलेत. आपण आता मेजवानी करणार आहोत. फ्रेड आणि जॉर्जनं स्वयंपाकघरातून केक आणि काही वस्तू पळवून आणल्यात." "ठीक आहे ते. तुम्ही एक मोकळी खोली शोधा आणि मी काय सांगतो ते ऐकेपर्यंत थांबा," हॅरी धापा टाकत म्हणाला. त्यानं पीव्ज आत नसल्याची खात्री करून दार लावलं आणि त्यांना हॅरीनं जे बघितलं व ऐकलं ते सर्व सांगितलं. "म्हणजे आपण म्हणत होतो तेच खरंय. तो एक परिसच आहे आणि तो मिळवण्यासाठी स्नेप क्विरलवर मदत करण्यासाठी दबाव टाकतोय. त्यानं त्याला फ्लफीला ओलांडून कसं जायचं ते विचारलं आणि क्विरलच्या मंत्रतंत्राबद्दलही काहीतरी बोलत होते. मला वाटतंय की त्या परिसाचं रक्षण करण्यासाठी तिथं फ्लफीशिवाय आणिकही काहीतरी असावं. बरेचसे मंत्र-तंत्र. कदाचित स्नेपला पार करण्यासाठी क्विरलनं आणि काही काळ्या जादूविरुद्ध केलं असावं." "म्हणजे तुझं म्हणणं असंच आहे ना की जोपर्यंत क्विरल स्नेपना शरण जात नाही तोपर्यंत तो परिस सुरक्षित आहे. मग तर तो पुढच्या मंगळवारी गेलाही असेल," रॉन म्हणाला.